नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठांसाठी खास नियम आणि वयाची चाळीस वर्ष पूर्ण केलेल्यांसाठी काही टिप्स. एक, तुम्हाला तहान लागली नसली किंवा गरज नसली तरीही नेहमी पाणी प्या. आरोग्याच्या सर्वात मोठ्या समस्या आणि त्यापैकी बहुतांश शरीरातील पाण्याच्या कमतरतेमुळे होतात. दररोज किमान दोन लिटर पाणी प्या. शरीराकडून जास्तीत जास्त काम करून घ्या. शरीराची हालचाल झाली पाहिजे, जसे की चालणे, पोहणे किंवा कोणत्याही प्रकारच्या खेळाने. तीन, कमी खा. जास्त खाण्याची लालसा सोडून द्या, कारण ते कधीच तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. स्वतःला वंचित करू नका, परंतु खाण्याचे प्रमाण कमी करा. आहारात प्रथिने, कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ जास्त खा. अगदी आवश्यक असल्याशिवाय शक्यतो वाहन वापरू नका. तुम्ही कुठेही किराणा सामान घेण्यासाठी, कोणाला भेटायला किंवा कोणत्याही कामासाठी जात असाल तर पायावर चालण्याचा प्रयत्न करा. लिफ्ट, एस्केलेटर वापरण्याऐवजी पायऱ्या चढा. पाच, राग सोडा. काळजी करणे थांबवा. गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. त्रासदायक परिस्थितीत स्वतःला गुंतवू नका. हे सर्व आरोग्य खराब करतात आणि आत्म्याचे वैभव काढून घेतात. सकारात्मक लोकांशी बोला आणि त्यांचे ऐका. सहा, सर्वप्रथम पैशाची आसक्ती सोडून द्या. तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी संपर्क साधा. हसवा आणि बोला. पैसा जगण्यासाठी बनवला गेला आहे, पैशासाठी आयुष्य नाही. सात, स्वतःबद्दल किंवा तुम्ही जे साध्य करू शकले नाही अशा कोणत्याही गोष्टीबद्दल किंवा ज्या गोष्टीचा तुम्ही अवलंब करू शकत नाही त्याबद्दल कोणत्याही प्रकारचे दुःख करू नका. त्याकडे दुर्लक्ष करा आणि ते विसरा. आठ, पैसा, पद, प्रतिष्ठा, सत्ता, सौंदर्य, जात आणि प्रभाव या सगळ्या गोष्टी अहंकार वाढवतात. नम्रता ही लोकांना प्रेमाने जवळ आणते.
जर तुमचे केस पांढरे झाले असतील तर त्याचा अर्थ आयुष्याचा अंत होत नाही. ही एका चांगल्या जीवनाची सुरुवात आहे. आशावादी व्हा, स्मृतीसह जगा, प्रवास करा, आनंद घ्या, आठवणी निर्माण करा. तुमच्या लहान मुलांना प्रेमाने, सहानुभूतीने आणि आपुलकीने भेटा. काही उपहासात्मक बोलू नका. चेहऱ्यावर हसू ठेवा. तुम्ही भूतकाळात कितीही मोठे पद भूषवले असले तरी ते वर्तमानात विसरून जा आणि या सर्वांशी मिळून मिसळून राहा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.